आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे जगात सर्वात कमी बोलली जाणारी भाषा कोणती आहे ए मराठी बी हिंदी शी इटालियन डी कन्नड या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक शी इटालियन पुढचा प्रश्न आहे सर्वात धोकादायक बॉर्डर कोणती आहे ए नेपाळ अमेरिका बी भारत पाकिस्तान शी भारत चीन डी चीन पाकिस्तान या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत पाकिस्तान पुढचा प्रश्न आहे सूर्यमालेतील सर्वात छोटा ग्रह कोणता आहे ए गुरु बी शनि शी बुध डी मंगळ या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक शी बोध पुढचा प्रश्न आहे सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे ए युक्रेन बी चीन सी ऑस्ट्रेलिया डी पाकिस्तान या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए युक्रेन पुढचा प्रश्न आहे बांगलादेशची राजधानी कोणती आहे ए टोकियो बी ढाका शी काबूल डी थिंपू या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ढाका पुढचा प्रश्न बघा गौतम बुद्ध यांचे लहानपणीचे नाव काय होते ए केशव बी यश सी सिद्धार्थ डी किरण या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिद्धार्थ हे नाव होते पुढचा प्रश्न आहे कोणत्या जीवापासून चाळीस प्रकारचे औषधे तयार केले जातात ए डुक्कर बी कासव सी हरिर डी मांजर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कासव पुढचा प्रश्न बघा कैरी खाल्ल्यामुळे कुठला आजार बरा होतो ए हार्ट अटॅक बी कॅन्सर सी ऍसिडिटी बी मधुमेह या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक शी ॲसिडिटी पुढचा प्रश्न बघा भारतीय पोलिसांमध्ये सर्वात वरिष्ठ पद कुठले आहे ए एपीएसआय बी डीआयजी सी si, एस पी डी आय पी एस या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डी आय जी पुढचा प्रश्न बघा सर्वात महाग्रक्त कोणत्या प्राण्याचे असते ए सिंह बी खेकडा शी साप आणि डी कासव या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी खेकडा पुढचा प्रश्न आहे उन्हाळ्यात कोणत्या रंगाच्या कपड्यामुळे जास्त ऊन लागते ए पांढरा बी लाल सी काळा डी हिरवा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी काळा रंग पुढचा प्रश्न आहे कशापासून आपण तेल निर्माण करू शकतो ए केळी बी आंबा शी नारळ डी सफरचंद या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक शी नारळ मित्रांनो पुढचा प्रश्न आहे निळे सफरचंद कोणत्या देशात आढळतात ए भारत बी जपान शी चीन डी अमेरिका या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक शी चीन देशात पुढचा प्रश्न बघा रोज अंडे खाल्ल्याने शरीरात काय वाढते ए उंची वाढते बी वजन वाढते शी केस वाढतात आणि डीवरील सर्व या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वजन वाढते मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा कारण अशाच प्रकारे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये